दिवाळी सुद्धा झाली, परंतु अजूनही मराठवाडा तसंच सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारकडून काहीच मदत भेटली नाही. फक्त घोषणांचा पाऊस पाडला देवेंद्र फडणवीस यांनी. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा निधी आम्ही शेतकऱ्यांसाठी ठेवलेला आहे, मंजूर केलेला आहे, अशी सिंह गर्जना फडणवीस साहेब यांनी पंधरा वीस दिवसापूर्वी केली. त्याचबरोबर दिवाळीच्या आधी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही हेक्टरी सात ते आठ हजार रुपये जमा करू अशीही त्यांनी घोषणा केली होती. परंतु काल लक्ष्मीपूजन झालं, दिवाळी आता संपत आली, आज पाडवा उद्या भाऊबीज, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अजूनही एकही रुपये जमा झाला नाही. असं बोललं जात आहे की सरकार हे जाणून बुजून शेतकऱ्याच्या खात्यात सध्या पैसे जमा करत नाही. सरकारचं धोरण एकच आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या एक महिन्याआधी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करायचे. सरकारचं हे धोरण फक्त निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या खात्यात, पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचं जे आहे ते खूपच चुकीचं आहे. ऐन दिवाळी शेतकऱ्याच्या हातात त्याची दिवाळी गोड झालीच नाही, त्याची दिवाळी ही तशीच एक निराशाजनक दिवाळी गेली आणि याला कारणीभूत आहे देवेंद्र फडणवीस सरकार यांचं चुकीचं धोरण. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.